शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयात तातडीचे काम असल्याकारणाने वरिष्ठांचा फोन येऊन जर काम होत नसेल तर सामान्य माणसाची गत कशी होईल, असा प्रश्न शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे राजू जयस्वाल यांनी माध्यमांसमोर उपस्थित केला आहे.
मी संभाजीनगर घाटीमध्ये राजू भैया जयस्वाल आणि आम्ही तळागाळातले शिवसैनिक असून आज गोरगरिबासाठी रात्रंदिवस काम करतो. मला सांगावं असं वाटतं का मी इथंच होतो संभाजीनगरच्या घाटीमध्ये, पण जर माझे वरिष्ठ आदरणीय चंद्रकांतजी खैरे साहेब फोन करते आणि ह्या लोकांना जर फोन घेता येत नसले तर आमचं इथं राहून काय उपयोग आहे? जर एका शिवसैनिकाचं काही काम नडलं असेल तर वरिष्ठांनी फोन केला असेल तर गार्डचं बी काम आहे ना फोन घ्यायचं. आम्ही गार्डचा सन्मान करतो, सगळ्याचा सन्मान करतो. आम्ही काही जेवायला येतो का घाटीमध्ये? का आम्हाला काही संसार नाही. याच्यानंतर जर ह्या घटना घडल्या, आज मी सगळ्याचा मान सन्मान करतो, गार्डचा करतो, डॉक्टर लोकांचा करतो, पण माझ्या गरीब बांधवांना तुम्ही जर आयऱ्या गैऱ्याची भाषा करता तर त्या स्टाईलनं त्या क्षणामध्ये मी उत्तर देईन शिवसैनिक म्हणून, हे लक्षात असून द्या. आज चार वेळेस जायसाठी विनंती केली, अरे पाच जण असले तर जाऊन द्या ना, एक जण काय होतं एक जण गेल्याने. आणि जर खैरे साहेबाचा फोन येतो.